आपल्यासोबत बोलण्यासाठी navneet rana आहेत. एका वक्तव्यामुळे त्या पुन्हा एकदा चर्चेत आलेल्या आहेत. नेमकं त्यांचं वक्तव्य काय होतं, याच वक्तव्यासंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, परत एकदा तुमचं एक कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट पुढे आलेलं आहे. थेट ओवेसींनाच तुम्ही चॅलेंज केलं. तुमच्या वक्तव्यानंतर परत एकदा संतप्त पडसाद उमटताना दिसत आहेत. तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहेत का?
दादा, मी माझं जे स्टेटमेंट केलं आहे, त्यांचे जे छोटा भाऊ, छोटा आणि मोठं हे दोघांना जर तुम्ही नेहमी पाहिलं तर त्यांनी नेहमी हेट्रेड स्पीच देत आलेले आहे. ज्या हिंदुस्थानमध्ये तुम्ही राहिले, ज्या हिंदुस्थाननी तुम्हाला नाव दिलं, ज्या हिंदुस्थाननी तुम्हाला राहायला जागा दिली, तुमचं प्रेम पाकिस्तानबद्दल जास्त दिसत आहे आणि हिंदुस्थानच्या लोकांना तुम्ही म्हणताय की 15 मिनिट पोलीस हटाओ और हम देखेंगे की कौन बचता और कौन नहीं. तुम्ही हिंदुस्थानच्या लोकांना म्हणताय, आमचे लोकांना म्हणत आहे की 15 मिनिटात आम्ही पूर्ण देशाला संपवून टाकू आणि आमचं मुघलसारखं परत या देशावर राज येईल. जर त्यांना एवढं प्रेम आहे ना भारतावर, त्यांनी भारत माता की जय बोलावं. 5 वर्ष पार्लमेंट रिप्रेझेंट करत असताना तोंडातून भारत माता की जय जेव्हा जेव्हा आम्ही बोललो तेव्हा तेव्हा त्यांनी तोंडाला पट्टी बांधल्यासारखं केलं. ज्या भारत माता की जयसाठी सैनिक आमच्या बॉर्डरवर लढतात आहे, सैनिक आपला जीव देत आहे, आम्ही सुद्धा आमच्यासारखे किती लोक आहे जे आपल्या मातीशी प्रेम करतात. आम्ही तोंडाने नारे काय, आम्ही जीव द्यायला तयार या भारत मातासाठी. त्यांनी जर एवढा प्रेम आहे या हिंदुस्थानबद्दल, त्यांनी भारत माता की जय बोलून दाखवा. आणि जे ते म्हणत आहेत त्यांचं उत्तर आहे. त्यांनी 15 मिनिट सांगितले, ज्या हिंदुस्थानमध्ये हिंदूच्या नावाने हा हिंदुस्थान बनलेला आहे, त्याच हिंदुस्थानमध्ये तुम्ही म्हणत आहे की आम्हाला पाकिस्तानचे लोक जास्त प्रेम करतात आणि तिथून काँग्रेस आणि MIM दोघंही भाई भाई आहे. हे यांना सपोर्ट करते, ते त्यांना सपोर्ट करतात, या पद्धतीने त्यांचं चाललेलं आहे. तर त्यांनी 15 मिनटं मागितले, मी 15 सेकंड मागितले, कारण ज्या हिंदुस्थानमध्ये आम्ही राहतो आहे त्यांनी आम्हाला दम दिला आहे आणि त्याचं उत्तर मी दिलेलं आहे.
पण आता तुमच्या वक्तव्यानंतर परत एकदा असदुद्दीन ओवेसींनी तुम्हाला चॅलेंज केलं की 15 सेकंड कशाला, 1 तास घ्या. काय उत्तर त्यांना द्याल?
त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर माझं उत्तर होता, त्यांनी पोलीस हटून द्या, माझं स्टेटमेंट त्याच बरोबरीच आहे, हटवा पोलीस. 15 सेकंडमध्ये काय होईल त्यांना माहीत पडन. छोटा आणि मोठा आला कुठून आणि गेला कुठून माहिती नाही पडणार.
पण मॅडम, आता या वक्तव्यानंतर परत एकदा हे पुढे येतो एक सूर की विकासाच्या मुद्द्यांवर राजकारण व्हायला हवं. त्यांच्या म्हणजे अकबरुद्दीन ओवेसींनी जे स्टेटमेंट केलं होतं ते फार वर्षांपूर्वी, परत एकदा असेच मुद्दे का पुन्हा एकदा धार्मिक भावना भडकवण्याच्या उद्देशाने केले जातात, असा एक सूर येतोय.
नाही नाही, धार्मिक म्हणजे ज्या मातीमध्ये आम्ही राहतो आहे, तुम्हाला प्रेम नाही आहे का आपल्या देशाबद्दल? तुम्हाला प्रेम नाही का हिंदू लोक जे इथे राहतात आहे? तुम्हाला प्रेम नाही का जे मागासवर्गीय जे लोक या देशामध्ये राहत आहे? फक्त त्यांचेच समाजाचे लोकांनी या देशामध्ये राहायचं आहे काय? त्यांचा उद्देश आहे की हैदराबादला दुसरा पाकिस्तान बनवायचं, पण या देशामध्ये कोणताही दुसरा पाकिस्तान आम्ही होऊ देणार नाही. आणि त्या पद्धतीने आम्ही जे विकास आहे मोदीजींच्या नावाने, मोदीजी सक्षम आहे विकास करण्याजोगतं. मोदीजींनी सक्षमपणे गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये विकास करून दाखवलेला आहे. आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणावं, लोकांचे डोक्यावरचे घर असावं, लोकांना शौचालय देण्याबद्दल असावं, मेट्रो ट्रेन असावं, बुलेट ट्रेन असावं, आमच्यासारखे क्षेत्राला टेक्स्टाईल पार्कपासनं देण्यासाठी असावं, हा सगळी गोष्टी या देशामध्ये घडवून आणणारे आमचे देशाचे प्रधानमंत्री आहे. विकास आणि आमच्या 10व्या नंबरचं देश आज 5व्या स्तरावर आला आणि येणाऱ्या भविष्यामध्ये 5व्या स्तरपासनं आमचे देशाचे प्रधानमंत्री 3ऱ्या स्तरावर आणणार आहे. तर मला वाटते हा विकासाचाच मुद्दा आहे. पण ते जे जसा म्हणत आहे की 15 मिनिट दो फिर देखो बोले पुलिस को हटा के हम क्या करते हैं. तो कोणी आम्हाला जर दम देत असन की आमच्या देशामध्ये राहणारे लोक आता मुघल आणि औरंगजेबचे लोक इथे नाही आहे, इथे छत्रपती शिवाजी महाराजाला मानणारे लोक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे लोक आहे. तर कोणी दम दिला त्याला बरोबर उत्तर देणं आम्हाला चांगल्या पद्धतीने येते.
मॅडम, तुमच्या विरोधकांकडून आता अशी टीका केली जाते की हा मुद्दा शांत झालेला होता, परत एकदा त्याला रिकॉल करण्याची गरज नव्हती.
मला वाटते की जेही विरोधक आहे, ज्यांना आपल्या देशाबद्दल प्रेम आहे, ते माझे या स्टेटमेंटसोबत माझ्यासोबत उभे आहे. ज्यांना असं वाटतं की पाकिस्तान जे काँग्रेसीबद्दल, जे राहुल गांधीबद्दल, काँग्रेसला आणि राहुल गांधीला जे प्रेमाचे संदेश पाकिस्तान पाठवत आहे, तर ते त्यांची बाजू घेणारच आहे. मला माझा भारत देशचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे आणि या मातीशी मला प्रेम आहे. बस माझं एवढंच म्हणणं आहे. माझे देशाला कोणीही टीका जर केली आणि माझे देशामध्ये राहणारा कोणी व्यक्तीवर जर कोणी खुलेआम आम्हाला धमक्या दिल्या तर ते आम्ही खपून घेणार नाही. पाकिस्तानला शांत करण्याचं काम आमच्या देशाचे प्रधानमंत्रींनी केलं आणि जर कोणी दुसरा बोलत असेल तर आमच्यासारखे लोक त्यांना शांत करू शकतात.
मॅडम, महाविकास आघाडीचं सरकार असताना असंच वक्तव्यांमुळे तुम्ही अडचणीत आला होतात. आता या वक्तव्यामुळे परत अडचणीत याल, भीती वाटते का?
मी कोणाला भीत नाही. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मैदानात उतरले तर मयानातून तलवार कधी काढायची ते छत्रपती शिवाजी महाराजाला सांगायची गरज नाही आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आम्ही चालतो आहे, तर मी navneet rana कोणालाही घाबरत नाही.
मॅडम, आता जरा या विषयाच्या वेगळं मला फक्त मी दोनच प्रश्न विचारेल. आता तुम्ही पण इलेक्शन तुमच्या बाजूचं झालेलं आहे, इकडचं इलेक्शन होतं आहे, राज्यात नेमकी हवा कोणाची वाटते तुम्हाला?
मोदीजींची. राज्यात नाही, पूर्ण देशामध्ये. मी तेलंगणाला गेली, मी गुजरातला गेली, मी ओडिसाला जाणार आहे, मी महाराष्ट्राला आहे, मी संभाजीनगरला चालली आहे, मी जळगावला जाणार आहे. तर मला वाटतं जिथे आपण गेलो ते फक्त एकच नाव आहे, मोदी है तो मुमकिन है, मोदी की गॅरंटी है, तर येणारा भविष्य या देशाचा खूप सुरक्षित आहे. या पद्धतीचा विश्वास मी लोकांच्या डोळ्यामध्ये पाहत आहे. तर मला वाटते मोदीजी है तो सब मुमकिन है.
पण महाविकास आघाडीचे नेते म्हणताय की 30 ते 35 जागा आमच्या येतील.
हां,
महाविकास आघाडीचे नेते म्हणताय 30 ते 35 जागा आमच्या येतील, त्यांचाही दावा आहे.
मला वाटतं की दावा तर सगळे करू शकतात, डोळे उघडे ठेवून कोणी स्वप्न पाहू शकते. स्वप्नात आणि रियालिटीमध्ये खूप फरक आहे. आएगा तो सिर्फ मोदी.
आपण बघू शकतो येणाऱ्या काळात मोदींचीच हवा असेल असा आत्मविश्वास navneet rana यांनी व्यक्त केला आहे. पाहत रहा Lokmat.